आपल्याला एक चांगला जोरदार वार काढ, चला.
नाही नाही राज, हे असलं बापाच्यानं बी व्हायचं नाही.
तान्हाजीराव, आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायची, वार काढा.
तानाजीराव. नाही राज.
तान्हाजीराव, आमची आज्ञा आहे, वार काढा, नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा. हम्म. वा वा कृष्णाजी वा, काय बख्तर बनवलंय. कान्होजी काका, पाहिलं का?
पण राज, ते बघा काय झालंय.
हा? सुभेदार,
राज.
अहो काय राव येडे.
राज, आई भावाची आण हाय तुम्हाला. पुण्याला असली आगळीक करायला लावू नका.
अहो.
अहो, आमच्या छात्या तुमच्यावरच वार झेलायला आहेत की. तुमच्यावरती वार म्हणजे लई मोठं पाप.